सुबोध भावे, सई ताम्हणकर, चिन्मय मांडलेकर हे तिघे तब्बल 15 वर्षांनी एकत्र आले आहेत, ते देखील एका खास सिनेमासाठी. बोल बोल राणी असं या सिनेमाचं नाव आहे. हा एका थ्रिलर चित्रपट असणार आहे. न्यूझीलंडच्या न्यूझीलंड मोशन पिक्चर्सने भारतातील 52 फ्रायडे कथावाचन यांच्यासोबत हातमिळवणी केली असून लवकरच ते बोल बोल राणी हा चित्रपट घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. चित्रपटाचं शूटिंग नुकतंच पूर्ण झालं. या चित्रपटाच्या निमित्तानं सुबोध भावे, सई ताम्हणकर, चिन्मय मांडलेकर हे सुमारे 15 वर्षानंतर पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत. सीड विंचुरकर दिग्दर्शित या चित्रपटाचे अपूर्वा मोतीवाले सहाय्यक, सीड विंचुरकर आणि अमित भानुशाली निर्माते आहेत. मराठी चित्रपटसृष्टीने अतिशय दर्जेदार, आशयपूर्ण चित्रपट देऊन मराठी चित्रपटांना जागतिक दर्जा प्राप्त करून दिला आहे. त्यामुळेच परदेशातूनही अनेक प्रोडक्शन्स हाऊस मराठी चित्रपटांची निर्मिती करण्यास उत्सुक आहेत. म्हणूनच New Zealand motion pictures Sid Vinchurkar Marathi प्रेक्षकांसाठी एक थ्रिलर चित्रपट घेऊन येण्यासाठी सज्ज झाला आहे.